Shirpur तालुक्यातील टाकरखेडा येथे यंदाही पारंपरिक उत्साहात तापी मातेचा जलपूजन सोहळा संपन्न झाला. साडी चोळी परिधान करून, हातात नारळ फुले घेऊन महिलांनी आपल्या श्रद्धेने तापी मातेचे दर्शन घेतले आणि संपूर्ण परिसरात एक आध्यात्मिक भारावलेपण अनुभवायला मिळाले. या जलपूजन सोहळ्यास गिरासे परिवाराचे तसेच गुजर आणि जाधव कुटुंबियांचे विशेष योगदान होते. यात सहभागी झालेले मान्यवर डॉक्टर नरेंद्रसिंह गिरासे, नवनाथसिंह गिरासे, देवीसिंह गिरासे, जितेंद्र गिरासे, विजयसिंह गिरासे, जयपालसिंह गिरासे, किशोरबाई गुजर, सुनील गिरासे, ऋषिकेश गुजर, योगेशभाई लाला गुजर, महिला भगिनींमध्ये अनिता गिरासे, कल्पनाबाई गिरासे, लताबाई गिरासे, सुनंदाताई गिरासे, मालतीताई गिरासे, पमाबाई गिरासे, संगीताताई गिरासे, राजश्रीताई गिरासे, सुरेखाताई गुजर, आशाताई गुजर, नलिनीताई जाधव, अनुताई गिरासे, तसेच पुढील पिढीतील सहभागी असलेले कुमारिका रितू, पूनम, अक्षदा, प्रेरणा, प्रतीक्षा, प्रगती गिरासे. यावेळी महिलांनी पारंपरिक गाणी गात जलपूजन करताना आई तापी मातेचा जय जयकार केला आणि निसर्गाशी असलेली नाळ दृढ केली. हा केवळ पूजन नव्हे, तर संस्कारांची, श्रद्धेची आणि परंपरेच्या जतनाची एक सुंदर साक्षात मूर्ती होती. अशा सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक मूल्यांना उजाळा देणारे हे सोहळे म्हणजे खरी महाराष्ट्राची ओळख. THE POLICE NEWS BUREAU, Shirpur.